मी जवळून पाहिलं असेल त्यांना.
संस्थेतच उतरायची भगवान गडकरी ना, संस्थेत उतरायची.
हां हां. आपल्या संस्थेत उतरायचे.
कीर्तनात टाळ घेऊन उभे राहायचे.
हां,
कीर्तनात टाळ घेऊन उभे राहायचे.
टाळ घेऊन उभे राहायचे. अरे बापरे.
लोकजागृती चांगली केली त्यांनी.
लोकजागृती. हां.
2-3 लोकांनी, एक वामनभाऊ, त्यांनी लोकजागृती चांगली केली.
हां.
भगवान बाबा त्याच्या परिणामामुळे आज 10-15 असे आश्रम तयार झाले आणि त्याच्यामध्ये सगळे संस्थेचेच माणसं बसले.
त्यांची. हो हो. संस्थेचेच माणसं.
आता भगवान भाऊ याच्या नामदेव शास्त्री संस्थेचा विद्यार्थी, कोणत्या याच्यावरती संस्थेचेच विद्यार्थी.
संस्थेचे विद्यार्थी. <laughs>
आणि संस्थेच्या लोकांनी पुन्हा आश्रम काढले. जागृती फार चांगली झाली.
जागृती झाली. हां.
कारण आपण शिवाजी नारायणगड
हम्म.
तिथं शिवाजी आहे तिथे एकादशीला 2 पोती साबुदाणा लागतो
हो.
तिथं. हो हो हो.
इतकं लोक एकादशीला येतात. प्रत्येकाचा आश्रमामध्ये गड नाव दिलं, भगवानगड, मच्छिंद्रगड,
नारायणगड, भगवानगड, तारकेश्वरगड,
गैनीनाथगड.
<laughs>
चांगली चांगली चांगलं केलं म्हटलं, पाहिजे होती, गरज होती त्याची. मग ते प्रथा चांगल्या आहे वारीच्या त्याच्या
हो हो. आपल्या संस्थेतलेच विद्यार्थी सगळे.
सगळे संस्थेतले विद्यार्थी, कारण त्याला दिशा दिसते ना.
हो हो
संस्कृती संस्थे म्हणजे संस्थेत शिकला म्हणजे जीवनातली त्याला दिशा कळते, हे महत्त्वाचं आहे.
हो हो हो.
अभ्यास कमी जास्त राहील तर प्रश्न नाही,
हो, अभ्यासाचं कमी जास्त पण दिशा दिशा सापडली त्याला.
दिशा
भगवान बाबा कीर्तन करायचे का?
नाही, ते नाही, मी कीर्तन नाही ऐकलं, पण हे आपल्या हे ना त्याचे माझा मित्रच होते ते.
भीमसिंग महाराज
मी
तुमचे का?
ते म्हटलं गादीवर बसलो तर मी गडकरी आहे, आणि असा घेऊन आम्हाला भेटायला यायचा खोलीत.
बर बर.
मी झालो, पांडुरंगबा वैद्य झाला, भीमसिंगबा,
हां हां
भीमसिंगबाची गोष्ट झाली.
हां हां.
म्हणजे आता तुमच्या खोलीत आलो म्हणजे मी तिथला येणं अधिकारी नाही, विद्यार्थी आहो.
बर.
आणि आसनावर बसलो तर महंत
<laughs>
महंत.
हो.
हा जाऊन उठल्यानंतर महंत नाही, आपुलकी बाबा.
हां.
अजूनही पोरं काय तसेच आहे की किती भेटायला येतात आपल्याला.
ते पुतणे होते ना व्यंकटस्वामी महाराजांचे सख्खे पुतणे होते.
भीमसिंग.
हो.
सीताराम महाराज अजूनही पोरं आपल्याला
हो.
गडावर जरी बसले तरी आज्ञा खूप पाळतात,
आज्ञा. भगवान बाबा कीर्तन नाही करायचे का मग?
करत असले पाहिजे.
कीर्तन.
तुम्ही नाही श्रवण केलं मग तुमच्या ऐकण्यात नाही आलं.
ऐकण्यात नाही आलं पण करत असाल त्यांच्यामध्ये पद्धती आहे.
बरं.
गावाला गेले म्हणजे 10-5 मिनटं काय होईना पण कीर्तन करायचं.
हां, हां, हां.
आणि मग तो एक निधी गोळा केलेला असते, ठरवलेला असते, अमक्या दिवशी अमके आपल्याकडे येणार. मग तो निधी गावकरी लोकांच्यातर्फे निधी तयार करतात आणि आदराने मग त्यांना देतात.
हो, हो, हो.
मग त्याच्याकरता पोशाख करतात,
हो, हो.
फेटा बिटा अमकं तमकं कोट बीट हे ते, आणि मोदी देतात.
अंगठी.
अंगठी.
आणखी
मुदी म्हणायची त्याला, अंगठीला मुदी.
ते प्रथा आहे त्यांच्या. कोणाला लग्नाचा जरी हे दिला आपला,
आमंत्रण.
नाही नाही कपडे बिपडे, तरी त्याच्याबरोबर मोदी देतात.
हां. मुदी.
मुदी देतात.
त्यांच्यात प्रथा आहे म्हणजे अशी प्रथा.
मग पूर्वी आपले तुमच्या काळात जे जुने कीर्तनकार गावोगावी जात होते तेव्हा मग सप्त्याला गेल्यावर लोक काय देत होते? समजा कीर्तन केल्यानंतर कीर्तनकाराला मानधन म्हणून काय देत होते?
ते ज्याचं काही त्याचं सांगता येत नाही, पण मानधन देत होते बाकी, कारण आश्रम चालेल कसे.
हां, हां. हो, बरोबर.
बरं मानधन कारण काय आता आता ज्याचे कीर्तनकार सगळे सदन नसतात, कोणाला आवश्यकता असते आणि कोणाला आवश्यकता, प्रत्येकाची परिस्थिती असते.
हो. बरोबर, बरोबर. हां.
मग त्याचाही थोडा चरितार्थाचा विचार करून मानधन देत जातात.
हो, बरोबर.
सर्वच कीर्तनकार काही त्या लायकीचे असं थोडंच आहे.
बरोबर. हां.
कोणी सदन असतो, कोणी कसं असतो, कोणी एखादा शिक्षक आहे आणि कीर्तनकार आहे, तो कशाला पैसे घेतो?
हो, हो.
50,000 रुपये काय मिळते नोकरीचे मध्ये, मानधन घेण्याचं काय नाही, कामच नाही.
<laughs> नोकरी. बरोबर. हां.
हे थोडा व्यवहारातला गणित जाणून करायचं आपलं.
हा व्यवहाराचं गणित जाणून.
कारण तो जरी या मार्गाला लागला तरी पण पैशाचं काम पैशानेच होते.
हो, हो.
पैशाचं काम
पैशानीच होते.
ते काय तुम्ही कीर्तनकार आहे म्हणून का फुकट बसमध्ये बसून येईल.
<laughs>
लोभ नको.
लोभ लोभ महत्वाचा.
आहे त्याच्यामध्ये समाधान मानणं.
हो.
देव उसका भला ना देव उसका.
नाही. <laughs> दिया उसका भला.
आज आज धर्मजागृती करण्याकरता आज जरूरत आहे.
हो हो. जरूरत आहे. हो.
आणि काय आहे, तरुणामुळेच तरुण वळतो.
बरोबर आहे.
तरुणामुळे काय होतं, वळतो काय.
तरुण वर्ग वळतो एकीकडे.
तर जोग महाराजाची काहीतरी पुण्याई असेल.
हो.
यावर्षी 96 पोरं कीर्तनकार झाले.
आपल्या संस्थेतले या वर्षीचे 96 मुलं.
किती यावर्षी? किती? 96 पोरं. चौथ्या आता आम्हीच शिकवणारे लोक चौथ्या वर्षाला.
हो हो.
आता केवढा प्रचार करते तरुण वर्ग.
ती परंपरा संस्कार पुढच्या पिढीला ते.
नाही काय, 96 पोरं होते ना.
96.
सगळ्यांनी प्रवचनाच्या कीर्तनाच्या परीक्षा दिल्या. आता ते केवढा प्रचार करते म्हटलं.
हो.
दरवर्षी असे पोरं निघतात. दोन पोरं तयार होऊ शकत नाही बाहेर. बाहेर म्हटलं दोन पोरं नाही,
नाही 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 नाही. <laughs> एवढं सर्वांगीण अभ्यास कुठलं शिकवायला, काहीतरी एक थोडं थोडं शिकवतात बाकीच्या ठिकाणी.
पण ते दिसते मुलांना म्हणून ते साधक आश्रम एवढा मोठा ओस पडलेला आहे.
हो हो.
बाकीचे कुठं काय आता, जयराम भवानी संस्था काढली कुठं काय आहे, देवघराची संस्था कुठं काय आहे, आहे थोड्याफार संस्था, 4-2 पोरं फक्त.
काहीच नाही.
न संस्थेमध्ये पहिल्या त्याच्यामध्ये 400 पोरं. किती?
400 विद्यार्थी.
400. त्याच्यातून 100 कट करावं लागलं.
<laughs>
टाळकरी पाहिले म्हणजे कीर्तनकार भारावूनच जातो.
हं.
200 200-300 टाळकरी होतात.
हो हो.
जोग महाराजाची पुण्य आहे.
हो, त्यांची पुण्य आहे.
भगवान बाबा आपल्या संस्थेत शिकले का?
तेवढं काही आता जितकं माहिती आहे डिटेलमध्ये माहिती आहे. शिकले असेल.
लवकर सुरुवात.
पण त्याची ती परंपरा, त्यांनी गड निर्माण केलं बघ.
तिथं गड निर्माण केला.
गड. मग आता हे बसलेले पोरं काय सगळे संस्थेचं शिकलेले आहे.
संस्थेचे.
त्याच्यामुळे मराठवाडा चांगला तयार झाला.
हो, संस्थेमुळं.
हो, गायनात, वाचनात, कीर्तनकारात याच्यामध्ये चांगले आणि प्रत्येक गावाला वाऱ्या व्हायला लागल्या.
हां हां. हो हो.
जरी पंढरपूरला जात नसले तरी जवळच्या जवळ वाऱ्या व्हायला.
वाऱ्या व्हायला लागल्या.
नारायणगड भगवानगडची वारी असते ना.
हो, असते. ते मामांच्या अगोदर झाले का?
आणि
का मामा अगोदर झाले?
मामाच्या नंतर.
असं.
भगवान बाबा.
हां. मग मामाचा त्यांचा चांगला परिचय असेल मग.
भीमसिंग बाबा.
तर फार मानायचे मामाला. ते काय माणूस कोण कसं आहे ओळखून असतो ना.
बरोबर. हो
आपल्याला कळते ना कोण व्यक्ती कोणत्या लायकीची आहे.
हो.